यांच्या आंदोलनाला सर्व स्तरातून पाठिंबा दिला जात असून यावेळी येवल्यातील प्रहार शेतकरी संघटना, शरद पवार गट, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, ठाकरे गट यासह विविध संघटना पक्षांनी पाठिंबा दिला आहे. शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेली संपूर्ण कर्जमाफी करावी, तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान तातडीने त्यांच्या खात्यात जमा करावे यासह विविध मागण्या येवल्यातील विविध संघटना पक्षांच्या वतीने करण्यात आल्या आहेत.
येवले तालुक्यातील शेतकरी शेतकरी संघटना, प्रहार, इतर पक्षाचे काही लोक, आम्ही सर्वजण मिळून मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे. नागपूर इथं जो शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी ते आंदोलन जवळजवळ आठ दिवसापासून चालू होतं, चालत जाऊन नागपूरला त्या लोकांनी आंदोलन छेडलं. तर त्या संदर्भामध्ये सरकारने दखल घेऊन आज सहा वाजता बच्चू भाऊ कडू आणि इतर संघटनेचे सुद्धा प्रतिनिधी यांना चर्चेसाठी बोलवलं. पण आज सायंकाळी जर त्या ठिकाणी सन्माननीय तोडगा निघाला नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय तिथं त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे आणि ते शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जर झालं नाही, कांद्यावरील निर्यात बंदी उठवली नाही, कांद्याला हमी भाव रीतसर भाव मिळाला नाही, इतर प्रश्न सुद्धा आहेत. या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज तिथं सविस्तर चर्चा होऊन मार्ग काढणारे आणि जर तो मार्ग सन्मान्य नाही निघाला तर आम्ही सुद्धा सर्व शेतकरी महाराष्ट्रातील, नाशिक जिल्ह्यातील, येवले तालुक्यातील, मग त्या ठिकाणी पक्ष कोणता असेल, संघटना कोणती असेल, पण शेतकरी म्हणून आम्ही त्या सर्वजण या आंदोलनात उतरणार, तो पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.